नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
सकाळी मासेमारी करण्यासाठी विसरवाडी येथील सरपणी नदीत गेलेल्या वृद्धाचा पाण्यात अडकून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडल्यानं खळबळ उडाली आहे. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील मोहन देवचंद ढोले, वयवर्ष 52, हे मासेमारी व्यवसाय करतात. आज सकाळी विसरवाडी येथील स्मशानभूमी काठाजवळ असलेल्या सरपणी नदीत मासेमारी करत असताना त्यांचा पाय खोलगट गाळमध्ये अटकल्यानं तसेच नदीत गार पाणी असल्यानं त्यांनी प्रयत्न करूनही निघता आलं नाही. अशा अवस्थेत त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, लिनेश पाडवी, अनिल कोकणी यांना मिळताच घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी गावकऱ्यांच्या सहाय्यानं मयत व्यक्तीस बाहेर काढले. सदरची वार्ता वाऱ्यासारखे गावात पसरल्यानं बघणाऱ्यांनी एकच गर्दी केली होती. यावेळी मयताचा मुलगा राजू ढोले यानं माझे वडील असल्याचं ओळख करून दिली. मोहन ढोले अनेक वर्षापासून मासेमारी करत आहेत. तसेच त्यांनी काही मासे धरून टोपलीत ठेवले होते, परंतु आज नदीत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे. संजय वाणी, Navapur live news, Navapur.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.